ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. कवठेसार येथील पटसोंगाड्या स्पर्धेत साथीदार पटसोंगाड्या मंडळ प्रथम. कवठेसार येथील पटसोंगाड्या स्पर्धेत कवठे एकंदच्या साथीदार पटसोंगाड्या मंडळाने प्रथम क्रमांक पटकावला, तर द्वितीय क्रमांक नागराज मिरज, तृतीय क्रमांक गर्जना कवठे पिराण आणि चतुर्थ क्रमांक विठ्ठल क्रांती सांगली या संघाने पटकावला आहे. स्पर्धेत एकूण 43 संघांनी सहभाग घेतला.
स्पर्धेचे उद्घाटन कवठेसारचे सरपंच पोपट भोकरे यांच्या हस्ते श्रीफळ वाढवून झाले. अध्यक्षस्थानी तंटामुक्त अध्यक्ष सुशांत पाटील हे होते. यावेळी हिंगणगावचे सरपंच दीपक पाटील, बशीर फकीर, सुभाष माने, मौला लतीफ, यशवंत गुरव, देवाप्पा मगदूम, सतीश खामकर, पश्चिम महाराष्ट्र सोंगटी फेडरेशनचे अध्यक्ष सूरज मुल्ला आदी मान्यवर उपस्थित होते. स्पर्धा पार पाडण्यासाठी संयोजक समीर फकीर मुसा, जावेद लतीफ, कल्लापा तेरदाळे यांनी नेटकं नियोजन केलं, तर शामगोंडा पाटील, रियाज फकीर नेते, रमेश पाटील आंबपकर, दादासो तेरदाळे, दादासो रकडे, सुनील धनगर, रियाज फकीर मिस्त्री, शहाजहान बारगीर कवठे एकंद आदींनी व फकीर मानुल आशा करबल मेल कवटेसारच्या कार्यकर्त्यांनी परिश्रम घेतलं. महानकार्य न्यूजसाठी संदीप नांद्रेकर, कवठेसार.